मैफिलीचा शेवट फार मोठ्या कसदार गायकाच्या भैरवीने होत असतो. भैरवी, अरुण म्हात्रे.
खरं तर तुकाराम धांडे, प्रकाश होळकर, आमचे सदाफुले सर यांना ऐकायचं होतं मला, आणि मला दुसरं पण खूप ऐकवायचं होतं, पण त्याच्या अगोदर त्यांनी मला उभं केलेलं आहे. आणि त्यांची एक आवडती कविता आहे, ती मला त्यांनी म्हणायला सांगितलेली आहे. ही कविता थोडासा इतिहास असा आहे की अनेक वर्ष मी चुपके चुपके रात दिन आसू बहाना याद है हे ऐकत होतो, आणि मला वाटलं की खूप छान आहे आपल्या गुलाम अलीची गझल, पण ते जे काय सगळं आहे ते आपलं नाही, ते सगळं फॉरेनचं, बाहेरचं आहे. हो तेरा कूचे पे नंगे पाव आना याद है वगैरे, हे सगळं आपलं नाही, पाकिस्तानमधलं आहे. तर म्हटलं आपलं पण काहीतरी लिहून काढावं की ज्याची आपल्याला सतत आठवण येत असते, आणि म्हणून मग मी ही कविता लिहिलेली आहे. कविता अशी आहे, ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची, ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची, दूरती गेली तरीही सावली भेटायची, ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची, त्या तिच्या वाटेवरी ती झिंगती झाडे जुनी, त्या तिच्या वाटेवरी ती झिंगती झाडे जुनी, हात देताना तिला, हात देताना तिला माझीच फांदी व्हायची, हात देताना तिला माझीच फांदी व्हायची, ते दिवस आता कुठे. मी सुरुवातीला आल्याला सांगितलं की मी विक्रोळीचा आहे, मूळ विक्रोळीचा आहे, त्याच्यामुळे विक्रोळीतले दिवस सगळे आहेत ते सगळे आलेत या कवितेमध्ये. काही गावचे दिवस आहेत आणि आमचा महेश सावंत आणि त्याला आम्हा दोघांना कळते काय आम्ही अनुभवलेलं आहे ते. त्यावेळी या इमारती पण बांधल्या गेल्या नव्हत्या, सगळ्या अर्धवट इमारती होत्या. कन्नमवार एक फक्त होतं, कन्नमवार दोन बांधलं जात होतं, आणि त्या काळात आम्ही इकडून फिरायचं होतं, त्याची सगळी आठवण. की पावसाला पेच होता, काय प्रेमामध्ये मदत करायचा निसर्ग आम्हाला, की पावसाला पेच होता या सरी वळवू कुठे, पावसाला पेच होता या सरी वळवू कुठे, चिंबताना त्या फुला खाली नदी थांबायची, चिंबताना त्या पुला खाली नदी थांबायची, ते दिवस आता कुठे. आणि शाळा किती मोठी होती आमची गावची शाळा. वर निळी कौले नभाची, डोंगराची भिंत ती, वर निळी कौले नभाची, डोंगराची भिंत ती, ते नदी काठी भटकणे, ते नदी काठी भटकणे हीच शाळा व्हायची, ते नदी काठी भटकणे हीच शाळा व्हायची, ते दिवस आता कुठे. मी तुमच्या चेहरा इथून आता गेलाय, मिंगेतून पण वाब येतोय. आणि गझलला नॉर्मली असं दुसऱ्या चेहऱ्याला वाब आलं की जरा जोर येतो ना खूप. उर्दूमध्ये खूपच असतं असं, इतकं जो दाद देतात ना ते की नुसतं मै असं म्हटलं तर क्या बात आहे असं म्हणतात. आणि मराठीमध्ये आपलं गझल म्हणतोय म्हणतोय. <laughs> पण तुमच्या टाळ्यांच्या मी अपेक्षेत आहे. आणि दुसरी जी ओळ आहे, एक आजीचा शेर बघा काय आहे. आजीवर आपण प्रेम करतो आणि थरथरत्या सुरकुतलेल्या हातांची आजी आपल्याला काय चहा घेऊन येते, जेवण देते. तिची आठवण कशी येते मला, ते कुठली पण जीर्ण पानं बघितली की मला तिचा सुरकुतलेला हात आठवतो. आणि म्हणून मग मी असं लिहितो की जीर्ण या पत्रातून मी चाळतो मजलासे, जीर्ण या पत्रातून मी चाळतो मजलासे, ती जशी हलक्या हाताने, ती जशी हलक्या हाताने भाकरी परतायची, ती जशी हलक्या हाताने भाकरी परतायची, ते दिवस आता कुठे. काय नोकरीसाठी फिरायचो त्यावेळी, ग्रॅज्युएशन झाल्यावर किती फिरलो, बरेच दिवस नोकरीच नाही. की काय वाटायचं मग त्यावेळी की कैक वाटा चाललो पण विसरलो पोचायचे, कैक वाटा चाललो पण विसरलो पोचायचे, नेमक्या वळणातुनी, नेमक्या वळणातुनी पावले परतायची, नेमक्या वळणातुनी पावले परतायची, ते दिवस आता कुठे. आणि एक शेर आहे, फार आवडता शेर, गावाकडचा शेर आहे. किती गाव इनोसंट होतं पूर्वी आपलं, किती निर्व्याज निरपेक्ष असं, म्हणजे गाव म्हटलं की आपल्याला ते गवत सगळं असताना ते आठवतं, हिरवगार गवत जे हलत असतं गावाच्या बाहेर. की गवतही भोळे असे की साप खेळू द्यायचे. गवत असं कोणाला नाही म्हणत नाही, सगळ्यांचं स्वागत करतं. गवतामध्ये कोंबडे, कुत्रे, मांजरी सगळ्या फिरत असतात, ससे फिरत असतात आणि कधी कधी नाग पण फिरतो, साप पण फिरतो. कोणालाच गवत नाही म्हणत नाही. इतकं गावाकडचं निर्व्याज प्रेम असतं, सगळ्यांचं स्वागत करतात. आणि मग सापाचं काय होतं गाव सोडताना की गवतही भोळे असे की साप खेळू द्यायचे, सोडताना गाव त्यांची, सोडताना गाव त्यांची कात हिरवी व्हायची, सोडताना गाव त्यांची कात हिरवी व्हायची, ते दिवस आता कुठे. एक गावी राहणाऱ्या लोकांना हा प्रसंग नेहमी आठवत असेल की सोडताना गाव वाटे राहिले काही घरी, सोडताना गाव वाटे. नेहमी म्हणतात की गाव सोडताना पाय जड होतात, निघताच येत नाही गावात, खूप वेळ रेंगाळत असतो आपण. का? सोडताना गाव वाटे राहिले काही घरी, तेच सांगाया जणू, तेच सांगाया जणू दारात मांजर यायची, तेच सांगाया जणू दारात मांजर यायची, ते दिवस आता कुठे. आणि गावच्या लेकी सुनाना एवढा होता लळा, गावच्या लेकी सुनांचा एवढा होता लळा, गावच्या लेकी सुनांशी पालवी बोलायची, गावच्या लेकी सुनांशी पालवी बोलायची, ते दिवस आता कुठे. आणि हा आता शेवटचा शेर म्हणजे आता कामगार कल्याण केंद्राच्या आम्ही व्यासपीठावर आहे. मीही कामगाराचा मुलगा आहे. माझे वडील BST मध्ये नोकरीला होते आणि त्याच्यामुळे गरिबी नावाची गोष्ट मी जवळून पाहिलेली आहे. वडिलांचा पगार कधी होतो आणि आपल्याला दप्तर कधी मिळतं अशी वाट पाहिलेला मी आहे. तर त्या सगळ्या आठवणी येतात मला. आणि मला नेहमी असं वाटतं की कितीही गरिबी त्यावेळी होती की सेकंड हँड पुस्तकं असायची, मोठ्या भावाचे कपडे, मोठ्या भावाची चपला असं वापरून, म्हणजे अनेक वर्ष तर मला आठवते गावाकडे असताना अनवाणीच जायचो, पायात चप्पल हवी हे सुद्धा त्यावेळी माहीत नव्हतं. आणि अनेक माझ्यासमोर बसलेली माणसं अशी असतील की त्यांनी चपला वापरल्याच नसतील 7वी 8वी पर्यंत. असे आपण दिवस काढलेले आहेत. एक गोंडपाट घेऊन जायचो शाळेमध्ये जागा पकडायला.
तर अशी ती सगळी गरिबीतली गोष्ट. पण तुम्हाला हे पण सांगतो की त्या गरिबीत जो आनंद होता तो आता टाय आणि बूट घालून जाणाऱ्या मुलांना त्यांच्या शाळेत मिळत नाही. आपण ज्या पद्धतीनं शाळेवर प्रेम केलं, शिक्षकांवर प्रेम केलं, तसं अलीकडची मुलं करत नाहीत. कारण गरिबीमध्ये एक श्रीमंत होती, खूप मोठी श्रीमंती होती. ती श्रीमंती काय होती ती तुम्हाला सांगतो की फाटके होते खिसे अन नोटही नवती खरी. काय स्थिती होती? फाटके होते खिसे अन नोटही नवती खरी, फाटके होते खिसे अन नोटही नवती खरी, पण उगवत्या चांदण्यावर. कसली श्रीमंती होती? पण उगवत्या चांदण्यावर मालकी वाटायची, पण उगवत्या चांदण्यावर मालकी वाटायची, दूरती गेली तरीही सावली भेटायची. ते दिवस आता कुठे जेव्हा फुले बोलायची, दूरती गेली तरीही सावली भेटायची, सावली भेटायची, सावली भेटायची. हा या या सांगा.
पाहुणे येत आहेत एक 5-10 मिनिटात, थोडंसं जरा चालू दे.
चला चला चला, ओके. हां, तर मित्रांनो, हां, वाघ सर कुठल्या दिशेने चाललेत काही कळत नाही मला. असं वाघ सरांच्या निमित्तानं मला अनेक लोकांच्या गोष्टी आठवतात. तुम्हाला माहिती आहे की वाघ सरांची एक जी परंपरा आहे गाऊन कविता म्हणायची, त्याचे अनेक जे पूर्वीचे लोक आहेत त्यातले एक ठळक नाव म्हणजे आपले नादो महानोर. महानोर जेव्हा कविता म्हणायचे त्यावेळी ते असं गोऱ्या देहावरती कांती नागेणीची कात, वेडे झालो राजे आम्ही द्यावी एखादी रात, असं एखाद पाखरू वेल्लाळ त्याला सामोर जातय आभाळ, असं एखाद पाखरू वेल्लाळ त्याला सामोर जातय आभाळ, त्याला सामोर जातय आभाळ. अशा पद्धतीनं त्यांच्या सगळ्या कविता. पण मी ऐकलेले महानोर असे आहेत, पावसाची आगमन आता झालेलं, काय पावसाचं वर्णन आमच्या महानोराने एका कवितेमध्ये केलंय. जरा आसमान झुकले शुभ्र तारकांचे झेले, क्षितिजाचे रंगरेखा संत पाण्यात न्हालेले, रानमुकाट झालेले, पक्षी पंखात हसले, हळू चाहूल घेताना पाणी दांडात हसले, हळू चाहूल घेताना पाणी दांडात हसले. अशी लखाकली बोर अंगभर चंद्र कोर, उसमळ्याच्या गर्दीत थोडे सांडले केशर, उसमळ्याच्या गर्दीत थोडे सांडले केशर, थोडे सांडले केशर. एका बाजूला हे महानोर आपले पळसखेडला त्यांच्या पद्धतीने कविता म्हणायचे, तर आमचे गोव्याकडचे कवी एक होते बाबा बोरकर, ते त्यांच्या पद्धतीने कविता म्हणायचे. ते जरा नाकात म्हणायचे, कोंकणी असल्यामुळे नाकात कविता म्हणायचे. परत एकदा पावसाचीच आठवण करणारी कविता. सरीवर सरी आल्या ग सचेल गोपी न्हाल्या ग, सरीवर सरी आल्या ग सचेल गोपी न्हाल्या ग, गोपी झाल्या भिजून चिंब, थरथर कापती निंब कदंब, तना मनातून टाळ मृदंग, पाने पिटती टाळ्या ग, सरीवर सरी आल्या ग, सरीवर सरी आल्या ग, सचैल गोपी न्हाल्या ग. आमचे वसंत बापट नावाचे जे कवी होते, उत्तम कविता म्हणायचे, उत्तम निवेदन करायचे आणि कडक कविता लिहायचे. केवळ माझा सह्यकडा, गौरीशंकर उभ्या जगाचा मनात पूजन रायगडा, अशा पद्धतीची कविता, महाराष्ट्राची कविता लिहायची. पण ते गेले होते अमेरिकेमध्ये आणि अमेरिकेत कॅलिफोर्नियाला गेल्यावर, तिकडे गेल्यावर त्यांना काय सुचलं, तिकडे गेल्यावर त्यांना कोकणच आठवलं आणि त्यांनी काय लिहिलं, आंबा पिकतो रस गळतो, मिया मिला मी झिमखळतो, आंबा पिकतो रस गळतो, मिया मिला मी झिमखळतो, कुठे सकाळ कुठे दुपार, हिरवी माया अपरंपार, फ्लॉरिडाच्या बागा नारंगी, झऱ्या झऱ्यातून सारंगी, मियामी बंदर खुळा समिंदर, कोकण समजून डुचमळतो, मिया मिला मी झिमखळतो, आंबा पिकतो रस गळतो, मिया मिला मी झिमखळतो. आणि शेवटी जाता जाता मी नारायण सुर्व्यांची आठवण काढतो की नारायण सुर्वे नावाचे जे कवी आहेत, कामगार कवी, ज्यांच्यामुळे आजचा हा सगळा कामगारांचा साहित्याचा मोठा पसारा पसरलेला आहे, या सगळ्यांची मी क्षमा मागतो, कारण या सगळ्यांना काहीतरी म्हणायचं होतं, पण मला अगदी आयत्या वेळी सरांनी सांगितलं की मंत्री साहेब येणार येईपर्यंत तुम्ही जरा किल्ला लढवा, म्हणून मी हा किल्ला लढवतो आहे. आणखीन वेळा मिळाला तर मी जरूर सांगणार आहे. आमच्या आंबाडीकरांना कविता वाचायची आहे, आमच्या संजय गोरडेला पण एखादी कविता वाचायला मला सांगायला आनंद वाटेल. पण नारायण सुर्व्यांची कविता खूप आवडेल लोकांना. खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिला आल्यात म्हणून मी कविता म्हणण्याचं धाडस करतो. ही कविता म्हणजे फॉरेनला गेलेला नवरा, तो तिकडून पाठवणारे खूप छान पगार आणि नंतर तिकडून पाठवणारे खवचट पत्र बायकोला, त्याच्यामुळे ही कविता बाईने लिहिलेली आहे. काय सांगतो तो? पगार छान पाठवतो, पण तिला सांगताना असं सांगतो की तू फार छानछोकीचे कपडे घालू नकोस, ठेवणीतल्या साड्या नेसू नकोस, तू नट्टापट्टा करू नकोस, तू त्या बचत गटांच्या मिटिंगांना जाऊ नकोस, तू कवी संमेलनाला जाऊ नकोस, असे सगळे काय काय सल्ले देते. म्हणजे आता सावित्रीची अलीकडची पोर ती थोडीच ऐकून घेते, ती उत्तर देते, ती कडक उत्तर देते. काय उत्तर देते ती? कोण्या मेल्यानं कळवलं तुम्हा आम्ही ठुमकते रस्त्यावर, कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा आम्ही ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा. अहो 100 रुपयाचा हिशेब मागता आम्हीच काय एकटीनं खाल्ले, लाईटीचे 20 दिले, पाण्याचे 30 दिले, 50चे राशन आणले, दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा, दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा. बाळाला आला तापन खोकला प्रायव्हेटला घेऊन गेले, 100 रुपयाचे इंजेक्शन मारले, पाण्यातच पैसे गेले, याला जेजेला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा, याला केएमला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा. अहो पहिल्यांदा आला रिकाम्या हातानं फुकट झाली खेप, आणि पोर झाली मोठी तिला आवडते गाण्याची ऐकायला टेप, आम्ही समध्यानी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा, आम्ही समध्यानी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा. कुण्या मेल्यानं कळवलं तुम्हा मी ठुमकते रस्त्यावर, संशय माझा आला तुम्हा तर नाही जाणार बाहेर, पाणी भरायला जाऊ का नको काय ते पत्रात लिवा, दूधवाल्याचे देऊ का नको काय ते पत्रात लिवा, याला केएमला नेऊ का नको काय ते पत्रात लिवा. आणि आता शेवटी माझ्यासाठी एक मी बदल केलाय की आम्ही कविता बी ऐकू का नको काय ते पत्रात लिवा, काय ते पत्रात लिवा, काय ते पत्रात लिवा. पुन्हा एकदा सगळ्या या कवींसाठी जोरदार टाळ्या होत्या, सगळ्या पूर्वसुरींच्या कवींसाठी सुद्धा जोरात टाळ्या होत्या. त्यांच्या खांद्यावर आम्ही उभे आहोत, त्यांच्या कविता म्हणत आम्ही मोठे झालो, कविता ऐकत मोठे झालो.